उजनी धरणाने गाठली वजा पातळी. गेल्या पावसाळी हंगामात एकशे दहा टक्के भरलेले उजनी धरण आज वजा पातळीत गेले असून यामुळे सीना माढा उपसा सिंचन योजना बंद झाली आहे. सध्या उजनी धरणाच्या मृतसाठ्यात त्रेसष्ट टीएमसी एवढा मुबलक पाणीसाठा असल्याने संपूर्ण उन्हाळ्यात कसलीही पाणीटंचाई जाणवणार नसल्याची शक्यता आहे. गेल्या वर्षी उजनी धरण निच्चांकी पातळीत पोहोचले होते. त्यामुळे धरण केवळ साठ टक्के भरले होते. त्यामुळे गेल्या हंगामात एकवीस जानेवारी रोजी धरणाने वजा पातळी गाठली होती. मात्र यावर्षी धरणात जवळपास एकशे तेवीस टीएमसी एवढा पाणीसाठा जमा झाल्याने आज अठरा एप्रिल रोजी सकाळी सहा वाजता धरणाने मृतसाठ्यात प्रवेश केला आहे. आता सीना माढा उपसा सिंचन योजना बंद झाली असून पुढील दोन दिवसात दहिगाव उपसा सिंचन योजना ही पाणी पातळी कमी झाल्याने बंद पडणार आहे. कालवा सल्लागार समितीमध्ये ठरल्याप्रमाणे पंधरा मे पर्यंत उजनीच्या कालव्यातून शेतीसाठी पाणी दे देता येणार असल्याने सर्व उन्हाळी पिकांना याचा फायदा होणार आहे. याशिवाय सोलापूर महापालिकेसह पंढरपूर, मंगळवेढा, सांगोला या नगरपालिका व शेकडो पाणी पुरवठा योजनांना भीमा नदीतून सद सध्या पाणी सोडण्यात येत असल्याने पिण्याच्या पाण्याची चिंता ही मिटली आहे. यावर्षी पाण्याचे काटेकोर नियोजन झाल्यामुळे संपूर्ण उन्हाळी हंगामात कुठेही पाणी टंचाई जाणवणार नसल्याचे दिसून येत आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.